नमस्कार, आपल्या गावठी शास्त्रज्ञ यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्र, आज मी तुमच्यासाठी एक नवीन आयुर्वेदिक औषधी झाड घेऊन आलेलो आहे. या झाडाचे लय चांगले गुणधर्म आहेत. तर चला मी तुम्हाला हे झाड दाखवतो.
शेतकरी मित्रांनो, ही बघा, ही वनस्पती आहे पुनर्नवा. ही दिसायला बघा कशी असते. हिचं मूळ एका ठिकाणी असते, पण तिला फांद्र्या विभागलेल्या असतात. अशा पद्धतीचे हे झाड असते.
रस्त्याच्या कडेलाच उगलेलं असते. तर हे झाड अशा पद्धतीने बुडासकट उपटून घ्यायचं, असं बुडासकट हे झाड उपटून घ्यायचं. आपल्याला ही झाडं तीन ते चार झाडं लागतील आपल्याला. अशा पद्धतीने हे रोडच्या पूर्ण रोडच्या कडेला ही झाडं उगलेली असतात. अशा पद्धतीने ही रोडच्या कडेला ह्या झाडाचं नाव आहे पुनर्नवा. तुम्ही बघत असताना हे झाड जवळ येऊन दाखव, रोडच्या कडेला उगलेले असतात हे झाड, हे पुनर्नवा. याची ओळख करण्यासाठी ह्या झाडाचं जे काही फांती आहे, त्या फांती अर्धी हिरवी आणि अर्धी जरा जांभळ्या कलरची असती. पानं अशा पद्धतीत असतात त्याची झालेली. आणि त्याची ओळख जर नाही कळाली तर त्याची ओळख हे जे काही शेंड्याला ह्या अशा पद्धतीतला तुरा येतो, ह्या तुरा तुऱ्याला पांढऱ्या कलरची फुलं येतात. तर <clears throat> ह्या झाडाचा उपयोग शेतकरी मित्र असा आहे, ज्या टायमिंगला एखाद्या शेतकऱ्याला काय कावीळ होती तर ती कावीळ बरी करण्यासाठी याची ह्या पानाची भाजी करून खाल्ली जाते, तर कावीळ कावीळ्याने पूर्ण बरी बरी होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी रानामध्ये काम करताना काही वेळेस शेतकऱ्याला उंदीर चावतो, तर उंदीर चावल्याच्या नंतर त्याच्या पायाला एक गाठ येते त्या उंदरा उंदीर चावल्यामुळे, तर ती गाठ पूर्णपणे ह्या बा ही याची जर पाण्या पानाची भाजी करून खाल्ली तर ती गाठ पण पूर्ण विरघळून जाते, ते बरी होती पूर्ण ह्या पानाच्या भाजीने. तर <clears throat> हे दोन फायदे तर ह्या वनस्पतीचे आहेत. पण ह्या वनस्पतीचा एक तिसरा फायदा आता असा एक आहे की <clears throat> माझा वैयक्तिक अनुभव सांगतो. मला किडनी स्टोन होता, मुतखडा. तर जवळजवळ आठ ते नऊ एमचा खडा होता. मला पोट पोट खूप दुखायचं, किडनी प किडनीमध्ये असं वेदना झाल्या का जाणवायचं. दवाखान्यात जाईपर्यंत मी बराचसा लोळत जायचो, मला श्वास घ्यायला पण त्रास व्हायचा, कारण इतकं त्यांनी पेन व्हायचा मला किडनी स्टोन. तर हे औषध मला एक शेतकरी, त्या शेतकऱ्यांनीच सांगितलं होतं की ही काय पुनर्नवा वनस्पती आहे, त्या वनस्पतीचे असे तीन चार झाडं अशी तीन चार झाडं छोटी छोटी घ्यायची, एकत्र करायची अशी, आणि ही ही तीन चार झाडं एकत्र करून ही अशा पद्धतीने त्याची वळकुटी करायची. अशा पद्धतीने वळकुटी करायची आणि जे काही तुरा येतो ह्या तुऱ्याने ह्या अशा पद्धतीने त्याला बांधून घ्यायचं. आता हे जास्त दिवसात झाड असल्यामुळे बांधता येत नाही, तुम्ही याला दोरीने पण अशा पद्धतीत बांधू शकता. ह्या अशा पद्धतीमध्ये दोरीने तुम्ही अशा वळकुट्या तीन करून घ्यायच्या. ह्या सेम ह्या साईजच्या वळकुट्या तीन करायच्या. आता ह्या वळकुट्या करायच्या आधी आता मी डायरेक्ट पाला आधी पाण्यातून बुचकळून काढायचा, कारण याला मावा असतो, तो मावा धुवून जातो आणि चांगले स्वच्छ करून घ्यायचं. आणि मग अशा पद्धतीत याच्या एका पातेल्यामध्ये ह्या अशा टाकायच्या तीन तिन्ही पण अशा पद्धतीमध्ये अशाच पद्धतीत तीन गाठोड्या घ्यायच्या आणि त्या पातेल्यामध्ये टाकायच्या आणि त्याच्यामध्ये तीन गल्लास पाणी टाकायचं. हे ज हे बुडून एवढं पाणी टाकायचं. आता गठोड्या जरा चांगल्या बांधून घ्यायच्या, ब तुम्ही दोरीने जरी बांधल्या तरी चालतील. अशा पद्धतीत तीन करायच्या आणि त्या तीन ते चार गल्लास टाकून पाणी टाकून हे बुडण एवढ्या मापामध्ये याच्या लेवलने पाणी आणि अशा मापाने याला बुडवायच्या. आणि त्याच्यावरून थोडं काहीतरी एक वजन म्हणून काहीतरी एक हे ठेवायचं, दगडाचा तुकडा, म्हणजे जेणेकरून ह्या पाण्यावर तरंगणार नाही. आणि हे चार गल्लास ज्यावेळेस एक गल्लासामध्ये रूपांतर होतील तोपर्यंत याला शिजवायचं आणि ते पाणी अनुशापोटी सकाळ सकाळ जर प्याला तर तुमचा <clears throat> आठ नाही दहा एम नाही चौदा एम एमचा खडा पण आहे ना तीन ते चार दिवसामध्ये गळून जाईल. फक्त हे पाणी पिताना अनुशापोटी तीन दिवस प्यायचं. सेम अशा पद्धतीत प्रोसेस करायची. तीन दिवस अशाच तीन तीन गठोड्या बांधायच्या आणि चार गल्लासाचं एक पाणी होईल इथपर्यंत उकळायचं त्याला आणि ती एक गल्लास गाळून सकाळ अनुशापोटी प्यायचं. तीन दिवसामध्ये तुमचा कसलाही तुम्हाला स्टेन राहणार नाही आणि तुमचा मुतखडा गळून जाईल पूर्णपणे. तर अशा पद्धतीचं पांढरा फुलायला ज्या वेळेस ज्या टायमिंगला बी येतील त्यावेळेस हे असं असं बी तोडून तुमच्या जवळपास जे घराच्या अवतीभोवती तुम्ही जे काही परसबाग केलेली त्याच्यामध्ये किंवा तुम्ही सिटी एरियामध्ये पण तुम्ही परसबाग करता कोणत्याही ठिकाणी तुम्ही याचं बी असे टाकू शकता. एक बी टाकलं की याच्यामध्ये जवळजवळ आता एवढ्याच तुऱ्यामध्ये जवळजवळ प पंचवीस ते तीस बी असतील. तर पंचवीस ते तीस झाडं तुमच्या इथे तयार झाले की ती कंटिन्यू याचे बी तुमच्या त्या ठिकाणी पडत राहतील आणि कंटिन्यू तुमच्या तिथं अशा प पद्धतीतले झाडं उगत राहतील. फायदा चांगला आहे शेतकरी मित्र हो, त्यामुळे तुम्ही याचे बी संगोपन करा आणि तुमच्या परसबागेमध्ये सिटी एरियामध्ये पण तुम्ही ही दोन तीन झाडं ठेवू शकता. ह्या झाडांचा फायदा चा चांगला आहे. कावीळ झाली तरी पण कावीळ बरी होती. प तुम्हाला जरी उंदीर चावला तर ते गाठ मुरवण्यासाठी पण ह्या वनस्पतीचा फायदा चांगला आहे. आणि ही वनस्पतीची भाजी करून पण लो काही ठिकाणी खाल्ली जाते, त्यामुळे शरीरासाठी पण चांगलं आहे. आणि याचा तिसरा उपयोग तर मी तुम्हाला आता सांगितलं की मुतखड्यासाठी, किडनी स्टोनसाठी याचा फायदा चांगला आहे. अशा पद्धतीने तुम्ही करा आणि मुतखडा तुमचा आय आयुर्वेदिक पद्धतीने घालवा. धन्यवाद.